नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. मी आता चालले दवाखान्यामध्ये. मी आणि दिदी आहे. दिदी.
आज शिव नाही आणले मग आजच चालले.
चला जाऊया आपण. तर बघा, आता आम्ही गोवंडीला आलो. स्टेशनला उतरलो. खाली बघ. हे बघा, आता सकाळच्या हॉस्पिटलकडे चाललो आहे. हे कल बोले मुझे हड्डी वाले. भूक लागलेली जोराने म्हणून दवाखान्यात. या सर्वांनी खायला. हे बघा, आता आमचं नाश्ता वगैरे केला, आम्ही चाललो आता घरी. हो, गोळ्या घेतल्या आता. बटाट्याची भाजी बनवली आहे घायमध्ये आणि भाकरी केली होती. तर हिला भात पाहिजे. आता आता भूक लागली आहे, 2 वाजले म्हणून खायला बसवले, तर हिचं नखरं चालू झाले.
मग मला भात आवडतो मला.
हा, मग आपण नंतर बनवूया की जेवून बनवू का मग? तर या सर्वांनी जेवायला. बघा, या बघा चाय प्यायला. चाय बनवलाय चिवनं. जेवण बिस्किट आणलं जाऊन चिवनच. झोपलेली जरा दवाखान्यात आल्यावर लय कंटाळा आलेला.
चुटकी चुटकी.
तर बघा, चिव माझ्या डोक्याला तेल लावते, डोकं विचारते बघा माझं.
ये मत भूलो कि तुम अपने नाना से बात कर रहे हो.
तिला डोकं विचारा येत नाही ना, म्हणून माझं डोकं विचारते. अगं, डोळ्यापर्यंत पार तेल लावलं माझ्या.
ही बसली.
आज मैं तुमसे मैन टू मैन टॉक करूंगा. नानू, तुम जिंदगी भर अपनी वाइफ को अपनी पैर की
कानातलं बघा, तो कानातलं अडकवतो केस.
और आज वो औरत तुझसे आगे निकल गई तो तेरे मेल ईगो को ठेस पहुंच गई. जाओगे तेरी टांग.
अरे रानी तेरे जैसे 10 आशिकों अपने जेब में रख सकती है और आज भी तेरे कदमों में बिछी हुई है क्योंकि वो स्टूपिड औरत तुझसे प्यार करती है। और क्या बोलेगी कि रानी ने कोई 3 बच्चों का बाप बनाया, उतनी कंट्रीब्यूशन है मानेगी तेरी लाइफ में।
तर बघा, गुत्ता काढायची पद्धत ही नवीन आहे आमच्याकडे, आमच्या चिवची.
काय राहतं पुढं?
हळूहळू कानातलं तर कानातलं टोचलं ना म्हणून, नाही तर कान तुटायचा.
कसं करायचं?
सगळं एकत्र घे केस. ह्याने विचारलं.
सगळे नाही.
यात सांग तिला कसं
दोन मध्ये.
असं नसतं ते, असं घ्यायचं असतं.
हा.
अशी पूर्ण केस घ्यायची बाळा. माझ्या चूल.
कसं करायचं?
तुम्हाला माहिती आहे का, मी दवाखान्यात ना आली ना, तसं माझ्या नवऱ्याने मला अजून एक फोन नाही केला की तो जेवली का नाही. पण माझं सगळं माझ्या पोरी बघते ती. कामं बी करायला, कामं बी त्या करते ती, चायपासून जेवणापर्यंत. आयुष्यामध्ये काय कमवलं आहे ना, फक्त पोरी कमवलं तिने, दुसरं काय नाही. मला कोण कोण असं म्हणतं, कोण कशाला, नवरा बोलतो की एवढ्या 16 वर्षात तुम्ही काय केलं? कारण की ते पुढे गेले आता आणि मी मागं राहिले ना. मी काहीच केलं नाही आयुष्यात. फक्त मी घराला टाईम दिला, घरातच बसून कमवलं, त्यामुळे माझं काही नाही झालं. फक्त मी कमवलं आहे ना, ते फक्त माझ्या पोरी कमवलं, जी मला दुखण्यामध्ये लय सपोर्ट करते. आज बघा, 2 दिवस झाले ती पोरगी बी आणि 4 दिवस झाले ही पोरगी बी घरी येईन माझ्यासोबत, माझ्या दवाखान्याचं बघते ती.
हे पकड एक वाला.
पण नवरा नाही, पण पोरी बघ. मान्य करते, आमच्यासाठी कामाला जातात, कमवते ती. पण कमवतात म्हणून काय दुसऱ्याला विसरायचं नसतं, एवढं ध्यानात ठेवा. पैसा तर आज येतो आणि उद्या नसतो, पण माणसं गेलेली परत नसते ती.
हे बघ.
म्हणून माणसं कमवायची असते ती, ध्यानात ठेवा कधी बी. काय काय लोकांना कमी कळतं.
हे बघ माझ्याकडे बघ.
बघा, ना बांधली केस माझी. शिकली का नाही आमची चिव वेणी घालाय माझी?
पोरगी शिकली, प्रगती झाली.
आता आमची प्रगती होणार आहे. तिला पार्लर करायचंय ना, आहे ना चिवताई?
नाही नाही, मेकअप आर्टिस्ट.
मेकअप, मेकअप.
आणि
पण केस तर बांधायला लागणार ना.
ती आहे ना कंपनी द्यायला.
अयो दिदे, दीदी तर मॉडेल बनणार आहे.
बुट्टी नाही, सपना पुरा झाला तर.
असं थोडी एक स्वप्न पूर्ण करायचं काय ग दिदे?
मला एवढं नीट नाही येते.
तर बघा, अगरबत्ती लावायची आहे.
चुप.
कपडे राहिलेली दुपारी. बघा, आल्या होती क्लासला गेलेली, आता आली, कपडे धुतले ती. चिव बघा माझे तांदूळ निवाडते. मी आता देवपूजा करून घेते. तर चवळी लावली आहे, पटापटा उरकून घेते.
महिमा तेरी.
जुळके वाले शंकर बाबा, महिमा तेरी अपरंपार.
वाले शंकर बाबा, महिमा तेरी.
शंकर बाबा, महिमा तेरी अपरंपार ओ शंकर बाबा, महिमा तेरी अपरंपार. जिसको तूने, ओ जिसको तूने, जिसको तूने गोद लिया, उसका हुआ बेड़ा पार. जेवण बनवायला घेतली. मेथीची भाजी धुवून घेतली. कांदा वगैरे टमाटा कापलाय बघा. तर डाळ आहे, चवळी, भात आणि चवळीचं शिजले आहे. तर भाजी बिन खोडून घेतली पटापटा. तर जेवण भाकरी करून घेते पटकेने. लयच गरम व्हायला लागलं आहे. खाली बी तेच अवस्था आहे. चला, पटापटा स्वयंपाक करून घेऊ आपण.